नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर आवक आली आहे एक हजार एकशे चौसष्ट क्विंटल, किमान दर सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर सहा हजार सातशे चार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपये जात आहे. लालतूर. पुढील बाजार समिती गंगाखेड जिल्हा परभणी आवक आली आहे तीन क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये जात आहे. लालतूर. बार्शी आवक आली आहे सत्त्याण्णव क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवक आली आहे चौतीस क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार चारशे रुपये, सर्व.